एकीकडे Khedkar कुटुंबाच्या अडचणीत वाढच होताना दिसते. Dilip Khedkar यांची नाशिक लाचलुचपत विभागाकडून गेल्या पाच वर्षांपासून चौकशी सुरू आहे अशी माहिती समोर आलेली आहे. Dilip Khedkar यांची लाचलुचपत विभागाकडून खुली चौकशी होत असल्याची माहिती समोर येते. पाच वर्षापासून ही खुली चौकशी सुरू आहे अशी माहिती समोर येते आहे. Dilip Khedkar Puja Khedkar यांचे वडील आहेत. Puja Khedkar यांची राज्यातला प्रोबेशन म्हणजेच प्रशिक्षणाचा कालावधी हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यांना पुन्हा मसुरीला बोलावून घेण्यात आलेला आहे. आता त्यांची एसीबी कडून चौकशी केली जाणार आहे. पुणे लाचलुचपत विभागानं एसीबीला वरिष्ठ कार्यालयाला या संदर्भातील अहवाल पाठवल्याची माहिती समोर आली होती. त्याच पार्श्वभूमीवर Dilip Khedkar यांची नाशिक लाचलुचपत विभागाकडून खुली चौकशी पाच वर्षापासून सुरू असल्याची बाब समोर येते. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, काय अपडेट्स आहेत या सगळ्या संदर्भात? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
पोहोचतोय पोहोचतोय.
हा, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स काय आहेत?
हॅलो.
कारण पाच वर्षापासून खुली चौकशी आहे, काय नेमकं?
खरंय, Puja Khedkar हिच्या वडील नाशिकमध्ये प्रादेशिक अधिकारी म्हणून एम पी एस सी बी मध्ये कार्यरत होते आणि त्यावेळेस त्यांच्या त्यांची जी अपॉइंटमेंट करण्यात आली होती ती अपॉइंटमेंट चुकीच्या पद्धतीने करण्यात आली अशी तक्रार गंभीरे यांनी केलेली आहे. गंभीरे हे पुण्यातील वकील आहेत आणि त्यांनी ही तक्रार दोन हजार एकोणावीस मध्ये केली होती आणि त्यांच्या अपसंपदा जी काही त्यांनी जमवलेली होती, जी काही मालमत्ता अवैध जमवलेली होती त्याबद्दलचे सर्व पुरावे सुद्धा लाचलुचपत विभागाला दिले होते. खुली चौकशी करण्याची मागणी केली होती, मात्र ही चौकशी अद्यापही झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नीटपणे ती कर केली जात नाही असे त्यांचे आरोप आहेत. मात्र अँटी करप्शनकडे या सर्व फाईल्स जमा आहेत आणि एकूण सर्व डिपार्टमेंट्सकडून याबद्दलचे अहवाल मागवले जात असल्याचा खुलासा यामध्ये करण्यात आलेला आहे.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.